मुलांना काही चांगल्या चार गोष्टी वाचायला दिल्या पाहिजेत, काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. जिजाऊ घडली तर शिवाजी महाराज घडणार आहेत ना, नाही तर जिजाऊ जर मालिका बघत बसली तर शिवाजी काय करेल? कार्टूनच बघत बसेल ना. आई तिकडं काय बघती आई? <coughs> मालिकेचं नाव काय? तुझ्यात जीव रंगला. आ पोरात रंगू द्या, आपलं भांडवल तिकडे आहे, ते भांडवल खराब झालं तर आपलं आयुष्य बुडल्याच जमा आहे. त्यामुळे इथं जीव रंगू द्या आपला काय रंगायचा तो. हां, <coughs> माझ्या नवऱ्याची अशा मालिका बघितल्यानंतर घराची वाटोळ होतील नाही तर काय होतील हो? चांगल्या मालिका बघितल्या पाहिजेत. हां, एकत्र घरात बसून बघता येतील अशा. सासू सुनाची एकमेकाच्या विरुद्ध कटकार असताना हे जर बघितलं तर आपला मध्ये सँडविचच होणार आहे. <coughs> बायकोची बाजू घ्यायची का आईची बाजू घ्यायची? आईची बाजू घ्यावी तर बायको म्हणते आईच्याच पदराला अजून धरून चाललाय, तुझ्याशी लग्न करून काय उपयोग झाला? बायकोची बाजू घेतली तर आई म्हणायला बसली, काल लग्न केलं अर्ध्या हळकुंडाने पिवळा झालेला दिसतोय, लगेच जन्म देते आईला विसरला. म्हणजे आईंची भांडणं झाली की आपला सँडविच पक्का. त्यामुळे दोघींना कंट्रोलमध्ये ठेवा. आई दिसली की आईला म्हणायचं मी तुझ्या बाजूनीच आहे. बायकोला सेपरेट किचनमध्ये घ्यायचं, मी तुझाच आहे. दोघींना खुश ठेवायचं. ती म्हणली ना तुमची आई मला नाही पाहिजे, तिला वेगळं सांगायचं, तुझी आई आणून ठेवू का? बोल, तुझी आई घेऊन येते का? माझी आई काय मोलकरी नाही का? तिथे यायला बसली जावायच्या घरी, मग माझी आई काय मोलकरी नाही का? असं प्रेमाने सांगायचं, व्यवस्थित गोड बोलून मस्तपैकी. हा, आपल्याला शिवाजी महाराजांच्या खूप ट्रिक आहेत. अरे महाराजांनी आठ बायका सांभाळल्या, तुम्हाला एक सांभाळता येत नाही का? एक कम्युनिकेशन स्किल, व्यवस्थित स्किल पाहिजे तुमच्याकडं. नसलेली गोष्ट सुद्धा आपण व्यवस्थित मॅनेज करू शकतो, असलेली गोष्ट जरूर करू शकतो.